संभाजी महाराजांना पकडून देणाऱ्या गणोजी आणि कान्होजी शिर्के यांचे काय झाले हिंदवी स्वराज्याशी गद्दारी करून कानोजी आणि गणोजी शिर्के यांनी मुघलांना मदत केली त्यांचे पुढे काय झाले कान्होजी शिर्के आणि गनोजी शिर्के दोघेही गद्दार होते हिंदवी स्वराज्याचा त्यांनी विश्वासघात करत मुबाच्या तावडीत छत्रपती संभाजी महाराजांना फसवून दिले संभाजी महाराजांना पकडण्यात त्यामुळे मुघलांना यश मिळाले हे सगळे झाल्यानंतर त्या गद्दाराचं काय झालं हा प्रश्न पडतो आणि त्यांनी केलेल्या गद्दारीसाठी त्यांना कोणते वतन लेखा छत्रपती कन्या राजकुहरबाई यांचा विवाह दाभोळच्या पिलाजीराव शिर्के यांचे पुत्र लावून दिला तसेच पिलाजीराव यांची कन्या राजव म्हणजेच येसुबाई या यांचा विवाह संभाजी महाराजांसोबत लावण्यात आला त्यामुळे शिर्के कुटुंबाचा संबंध थेट छत्रपती घराण्याशी जोडला गेला त्यानंतर पिलाजीराव शिर्के यांनी आपल्यासाठी दाभोळचे वतन मागितले पण हिंदवी स्वराज्यामध्ये वतनदारीची पद्धत नव्हती त्यामुळे शिवाजी महाराजांनी राज्यांमध्ये समतेचा विचार होता या पिलाजीराव शिर्के यांची मागणी मान्य झाली नाही संभाजी महाराजांना सोळाशे ब्याऐंशी मध्ये राज्याचा कारभार हाती घेतला त्यावेळी पिलाजीराव शिर्के आणि त्यांच्या मुलांनी त्यांना मदत केली पण पिलाजीराव शिर्के यांचा वतनाचा हट्ट कायम होता पुढे गणोजी सुरुवातीला संभाजी महाराजांच्या बाजूने होते पण कान्होजी शिर्के यांनी मुघल साम्राज्यात प्रवेश केला पुढे जाऊन कान्होजी आणि गणोजी यांनी मिळून मोठा कट केला त्यांचा हेतू संभाजी महाराजांना गादीवरून बाजूला करून शाहू महाराजांना गादीवर बसवणे हा होता पण संभाजी महाराजांना त्यांची माहिती मिळाली आणि त्यांनी शिर्के कुटुंबावर हल्ला केला शिर्के घराण्यातील अनेक सदस्य या हल्ल्यात मारले गेले त्यानंतर संभाजी महाराजांची विश्वासू सल्लागार कवी कलश आणि शिर्के यांच्यामध्ये तणाव निर्माण झाला कवी कलश यांच्यावर शिर्के यांनी अनेक आरोप ठेवले त्यावेळी कवी कलश यांची बाजू संभाजी महाराजांनी घेतली त्यामुळे शिर्के कुटुंबाने उघडपणे मुघलांचा आश्रय घेतल्याचे बोलले जाते संभाजी महाराजांना पकडून देण्यात शिर्केंचा हात कानुजी शिर्के आणि गणूजी शिर्के यांनी मुघल सरदार मुकरब खानला आंबा घाटाची वाट दाखवत औरंगजेबाच्या सैन्याला त्यांनी संभाजी महाराजांचे ठिकाण कळवले त्याचा परिणाम असा झाला की मुघल सैन्याने छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे पकडले गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना संभाजी महाराजांच्या अटकेनंतर औरंगजेबाने पाच हजार ही मनसबदारी बहाल केली मुघल साम्राज्यात शिर्के कुटुंबाच्या महत्वाकांक्षीला जागा मिळाली सोळाशे सत्त्याण्णव मध्ये चुल्फीकारणे जिंजीच्या किल्ल्यावर राजाराम महाराजांना अडकवले त्यावेळी मुघल सैन्यात गणोजी शिर्के होय होते त्यांनी खंडोबल्लाळ यांना दाभोळचे वतन मागितले शेवटी गणोजी शिर्के यांना लाळ यांनी दाभोळचे वतन दिले आणि राजाराम महाराजांना सुटका करण्यास मदत केली गणोजी आणि कान्होजी शिर्के यांच्या मनसबदारीत औरंगजेबाने वाढ केली पण नंतरच्या इतिहासामध्ये दोघांचा उल्लेख कुठेही आढळत नाही त्या दोघांचे काय झाले मृत्यू कसा झाला याची काही माहिती दिसत नाही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद